ओम नमः शिवाय. श्री सद्गुरु स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या या जीवन बदलणाऱ्या स्वामींच्या कथेमध्ये सर्व स्वामी भक्तांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आजची ही दिव्य चमत्कारिक कथा तुमच्यापर्यंत पोचली आहे. ही स्वामींची चमत्कारिक कथा तुम्ही नक्की ऐका. स्वामी महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवून या कथेचा स्वीकार करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. जुन्या काळामध्ये भैरवनगर नावाचे एक गाव होतं. भैरवनगर गावामध्ये एक विचित्र समस्या उभी राहिली होती. गावात सतत चोरीच्या घटना वाढू लागल्या होत्या. लोक भीतीच्या छायेत जगत होते. रात्र होताच गावकरी घर बंद करून झोपत असत, पण तरीही चोरांचा उपद्रव थांबत नव्हता. या गावचे सरपंच रामराव यांना या परिस्थितीमुळे खूप त्रास होत होता. लोक त्यांना या समस्येबद्दल प्रश्न विचारत होते, पण सरपंच रामराव यांना काही सुचत नव्हते. आता काहीतरी ठोस उपाय करावा लागेल, नाहीतर लोकांचा आपल्यावरील विश्वास उडेल असं रामरावांना वाटत होतं. रामराव विचारमग्न होऊन म्हणाले की आता काहीतरी केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. एका संध्याकाळी गावात एक विचित्र पण असे तेजस्वी साधू आले. त्यांच्या चेहऱ्यावर शांतता आणि डोळ्यात अपार तेज होतं. गावामध्ये स्वामी समर्थ महाराजांचे अनेक भक्त होते, पण त्यांना ते साधू कोण आहेत हे ओळखू आलं नाही. ते दुसरे तिसरे कोणी नसून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ होते. श्री स्वामी समर्थ गावाच्या सीमेजवळ एक मोठ्या वटवृक्षाखाली ध्यानस्थ बसले होते. काही लोकांनी त्यांना पाहून रामरावांना कळवलं. रामराव तात्काळ त्यांच्या भेटीसाठी गेले आणि स्वामींच्या पायावर नतमस्तक झाले. रामरावांनी स्वामींना ओळखलं. ते खूप आनंदी झाले. त्यांना कळलं की स्वामी समर्थ महाराज स्वतः आपल्या मदतीसाठी आले आहेत. रामराव हे स्वामींच्या जवळ बसले. स्वामी, आमच्या गावात चोरांचा प्रचंड त्रास आहे, कृपया आम्हाला मार्गदर्शन करा. रामराव विनवणी करू लागले. स्वामी समर्थ मंद हसले आणि म्हणाले, रामराव, उद्या पहाटेच्या वेळेस वटवृक्षाखाली या, तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. रामराव स्वामींच्या शब्दांवर विश्वास ठेवून घरी परतले. त्या रात्री गावात पुन्हा चोरीची घटना घडली. चोरांच्या टोळीने गावाच्या वेशीबाहेर एक जुना पडीक घरात जमला होता.
या टोळ्याचा नायक भीमा हा निर्दयी पण हुशार होता. त्याने आपल्या साथीदारांना नवीन योजना आखायला सांगितली. आपण या गावातील मोठ्या लोकांना लक्ष्य करायचं, त्यांच्या घरात जास्त संपत्ती आपल्याला सापडेल, असं भीमा म्हणाला. त्याचवेळी वासुदेव नावाचा एक तरुण चोर टोळक्यामध्ये होता. त्याला या चोऱ्यांचा कंटाळा आला होता. तो नेहमीच या जीवनातून बाहेर पडायचं स्वप्न बघायचा. दुसऱ्या दिवशी रामराव पहाटे वृक्षाजवळ पोहोचले. स्वामी समर्थ आधीच तेथे ध्यानस्थ होते. त्यांनी डोळे उघडत रामरावांकडे पाहिलं आणि म्हणाले, गावाच्या दक्षिण भागात एका ओढ्याजवळ एक पडीक घर आहे, तेथे जाऊन पहा. रामरावांनी गावकऱ्यांना गोळा केलं आणि स्वामी समर्थांच्या सांगण्यावरून त्या पडक्या घराकडे प्रस्थान केलं. तिथे पोहोचल्यावर त्यांनी चोरांच्या टोळीला रंगेहात पकडलं. चोरांना पकडल्यानंतर गावकऱ्यांनी त्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न केला, पण स्वामी समर्थांनी तेथे हजर होऊन सर्वांना थांबवलं. स्वामी समर्थ भीमाकडे पाहत म्हणाले, भीमा, हे जीवन तुझ्यासाठी नाही. पश्चाताप करून सत्याच्या मार्गावर चल. देव तुझ्या अंतःकरणात आहे, तो तुला माफ करेल. स्वामींच्या शब्दांनी भीमाच्या मनावर विलक्षण परिणाम झाला. त्याचे डोळे पाणावले. स्वामी, आम्ही मोठी चूक केली आहे, आम्हाला मार्ग दाखवा, भीमा रडत म्हणाला. स्वामी समर्थांच्या कृपेने भीमा आणि त्याच्या साथीदारांनी चोऱ्या सोडून प्रामाणिक जीवन जगण्याचा निर्णय घेतला. त्यांनी गावकऱ्यांची माफी मागितली आणि चोरलेली संपत्ती सुद्धा परत केली. गावात शांतता प्रस्थापित झाली. रामराव म्हणाले, स्वामी समर्थांच्या आशीर्वादामुळेच हे शक्य झालं. आपण सर्वांनी त्यांच्या शिकवणीचा आदर केला पाहिजे. गावकऱ्यांनी स्वामी समर्थांचे आभार मानले आणि त्यांचे मंदिर उभारण्याचा संकल्प सुद्धा केला. ही कथा आपल्याला शिकवते की पश्चाताप आणि भक्तीच्या मार्गाने कोणत्याही अंधाऱ्या जीवनातून प्रकाशाकडे जाता येतं. स्वामी समर्थांची कृपा नेहमीच जीवनातील अडचणींवर मात करण्यासाठी असते. स्वामी महाराज तुमच्या मदतीसाठी कधी कोणत्या रूपात येतील हे सांगता येत नाही. म्हणून स्वामींच्या या चमत्कारांवर विश्वास कायम ठेवा. स्वामी चमत्कार करत होते, चमत्कार करतील आणि कायम करत राहतील. आपणही स्वामींची सेवा कायम करत राहायची आहे. स्वामी भक्तांनो, स्वामी महाराजांची आजची ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अशाच स्वामींच्या कथा रोज ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.